नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाला खास महत्त्व आहे. पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे. एखाद्याचे श्राद्धविधी हे त्याच्या मृत्यूच्या तिथीनुसार करतात. परंतु जर पूर्वजांची किंवा एखाद्याची मृत्यूतिथी माहीत नसेल तर कोणत्या तिथीला श्राद्ध करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू झालेले आहे, ते दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची मृत्यू तारीख माहीत नसेल किंवा तुम्ही तुमच्या पूर्वजांची मृत्यू तारीख विसरला असाल तर तुम्ही अमावस्या तिथीला श्राद्ध करू शकतात. म्हणजेच पितृपक्षात येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या पितरांचे श्राद्ध करता येते. जर एखाद्याला तिथीनुसार श्राद्ध करता येत नसेल तर ते देखील अमावस्या तिथीलाच श्राद्ध करू शकतात. श्राद्धाच्या शेवटी तर्पण केले जाते. सर्व पितृ अमावस्येला पितृविसर्जन अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी कुटुंबातील सर्व पितरांचे श्राद्ध करता येते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केल्याने पितरांचे कल्याण होते आणि ते थेट वैकुंठाला जातात. धार्मिक ग्रंथानुसार अमावस्या तिथीला श्राद्ध केल्यास पितृदोषापासून आराम मिळतो. सर्व पितृ अमावस्येलाच पूर्वज आपल्या जगात परत जातात असे म्हणतात. सर्व पितृ अमावस्या श्राद्धासाठी शुभ मुहूर्त कुठला? सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानासाठी कुतुब मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटं ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. रोहिण मुहूर्त दुपारी बारा तेहतीस ते एक वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. अपराह्न काळ दुपारी एक वाजून वीस मिनिटं ते तीन वाजून बेचाळीस मिनिटं अशी असेल. या अमावस्येला काय करावे? या दिवशी कुत्रे, गाय, कावळे आणि मुंग्यांना खाऊ घालणे शुभ मानले जाते. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. दक्षिण दिशेला पितरांची दिशा मानण्यात आले आहे. पूर्वज चंद्रलोकात राहतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो. त्यामुळे या दिवसांमध्ये पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण असा नियम आहे. पितृपंधरवड्यात श्राद्ध कर्म करताना ब्राह्मणाला आदरपूर्वक जेवू घालावे. त्यांना दान दक्षिणा देऊन तृप्त करावे. ब्राह्मण आणि पितरांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यावे. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.